अहमदनगर शहराचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर ठरावाचे शहरातील दिल्ली गेट या ठिकाणी स्वागत. बजरंग दलाच्या वतीने भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्ध अभिषेक करून जल्लोष साजरा करण्यात आला.
आज या अहमदनगरचं कलंक मिटवून नावाचं जे अहमदनगर नावाचं जे कलंक मिटवलं होतं, या कलंक मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न जे गोपीचंदजी पडळकर यांनी केलेले आहे व या नगर शहराला, नगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देऊन या तमाम नगरकरांच्या मनाची इच्छा ही पूर्ण केलेली असून आज आम्ही या ठिकाणी त्यांचं दुग्धाभिषेक करून त्यांचा आम्ही आज आभार व्यक्त केलेला आहे. तसेच या नामकरणाच्या जे काही श्रेय लाटण्याचा आता प्रयत्न होत आहे त्याला या ठिकाणी पूर्ण समस्त नगरवासियांतर्फे पूर्ण विराम देण्यात आलेला आहे.